Hello friends, welcome back to my channel, another exciting video. तर झालं एकदाच आमचं खेळणीचं कपाटावरून. आता हा तोच व्हिडिओ आहे, पण व्हिडिओ मोठा होत होता म्हणून दोन पार्टमध्ये करायचं ठरवलं. तर खेळणीचं कपाटावरून झालं आणि आत्ता तुम्ही पाहिलंच असेल की घाईघाई साईदादाने लगेच बडीशेपची डब्बी माझ्या हातात आणून दिली होती. बाकी काही कळालं नाही तरी खायचं मात्र सगळं कळतं त्याला. का काय असेल कोणास ठाऊक, खायचं सगळं लगेच कळतं. म्हणजे भूक लागली की ताट हातात आणून देईल, काही केलेलं म्हणजे काही ठेवलेलं दिसलं खायचं की लगेच खायला घेऊन येईल. म्हणजे ते सांगायला लागत नाही, पण बाकीचं काहीच कळत नाही. खेळायचं कळत नाही, स्वतःचं काही आवरायचं कळत नाही, काय करायचं सांगा आता. आणि हे आहे आमचं पुस्तकांचं कपाट, म्हणजे अभ्यासाचं सगळं साहित्य यामध्ये ठेवलेलं होतं. आता हे सगळी चित्रांची पुस्तकं, ए बी सी डीची पुस्तकं, परत अजून जे काय कलर्स असतील, कोरे पेज असतील चित्र काढायला, बरंच काही याच्यामध्ये साहित्य मी जमा केलं होतं. आणि ह्या साहित्य म्हणजे नुसतंच जमा केलं नव्हतं, तर सगळं सगळ्या ॲक्टिव्हिटीज करूनही घ्यायचे. म्हणजे आता साईच्या साईच्या थोड्या प्रमाणात घेतले असतील, कारण साईला य एवढं कळतच नाही आहे, तर साईचा अभ्यास कसा घेणार नाही का. तर ह्या सगळे हे सगळे साहित्य साईच्या दिदीचं आहे. साईच्या दिदीचा अभ्यास बऱ्यापैकी घेण्याचा प्रयत्न केला, पण तिलासुद्धा अजून लिहिता वाचता येत नाही, कारण तिथपर्यंत मजल पोहोचलीच नाही. पण साईच्या दिदीला चित्रज्ञान चांगलं आहे, चित्रातून ती बऱ्यापैकी गोष्टी शिकली, म्हणून मी ही चित्रांची पुस्तकं गोळा केली होती आणि तीच दाखवून दाखवून चांगल्यापैकी तिला मी डेव्हलप केलं आहे. तर आता बघू. आणि हां, एक तुमच्या लक्षात येत असेल व्हिडिओमध्ये, जेव्हापासून हे पुस्तकांचा पसारा काढला आहे तेव्हापासून बघा साई खेळणी क कोणतीच त्याने हातात घेतली नाही किंवा नि म्हणजे निरीक्षण करून पाहिली नाही, पण पुस्तकं बाकी बघा तो मनाने सगळी पुस्तकं निरीक्षण करून उलटीपालटी करून पाहत आहे. म्हणजे साईलासुद्धा चित्रज्ञान आहे आणि साई साईसुद्धा पुस्तकां म्हणजे चित्रातून बरंच काही शिकू शकतो. म्हणून मी आजपासून त्याला सारखी सारखी ही चित्र दाखवण्याचं पण ठरवलं आहे. बघा, व्हिडिओ शूट केला की बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. असं माझ्या कधीच लक्षात, जेव्हा आता मी म्हणजे व्हिडिओ शूट केला आणि एडिट करत असताना माझा मी जेव्हा तो पाहिला तेव्हा माझ्या लक्षात आलं की साई खेळणीपेक्षा चित चित्रां म्हणजे पुस्तकांमधली चित्र पाहण्यात फार मग्न होत आहे किंवा त्याला ते आवडत आहे. तुमच्यासुद्धा लक्षात आला असेल, तो मी पहिला व्हिडिओ बघा, जेव्हा आम्ही खेळणी आवरत होतो तेव्हा साईने एकसुद्धा खेळणी हातात घेतली नाही. आणि आत्ता हा व्हिडिओ बघा, याच्यामध्ये जसं पुस्तकं बाहेर काढली आहेत तसं साई पुस्तकं पाहण्यामध्ये गुंतलेला आहे. म्हणजे साईला जास्तीत जास्त मी पुस्तकांमधून शिकवू शकते हे माझ्या लक्षात आलं. बघा बरं, व्हिडिओ शूट करण्याचा किती फायदा होतो. नाही तर ही गोष्ट खरंच माझ्या लक्षात आली नसती. कारण बघा, आपण जेव्हा काम करत असतो, आता तुम्ही पाहू शकता मी माझ्या कामामध्ये मग्न झालेली आहे, माझं साईकडे एवढं काही लक्ष नाही. पण हा व्हिडिओ पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की अरे याच्यामध्ये साई तर सारखी पुस्तकं बघत आहे. म्हणजे बघा आहे की नाही जादू. म्हणूनच तर व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ शूट करण्याचा आणि यूट्यूबवर अपलोड करण्याचा निर्णय घेतला आहे. चॅनल ग्रो होईल नाही होईल माहीत नाही मला, पण हां व्हिडिओ बघून बघून मला म्हणजे साईला आणि स्नेहाला कशा पद्धतीने शिकवायला हवं, त्यां त्यांची आवड कशामध्ये आहे हे समजायला बाकी नक्की मदत होईल. आणि व्हिडिओ आणि हो तुमचा सपोर्ट आहेच ना, तुम्हीसुद्धा चॅनल ग्रो होण्यासाठी म्हणजे आम्हाला मदत कराल हो ना. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कसं करायचं माहीत नसेल तर सोपी गोष्ट आहे, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब असं लिहिलेलं असेल त्यावर फक्त क्लिक करा, त्यानंतर एक बेल आयकॉन दिसेल त्यावरही क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर क्लिक करा. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता साईबाबांची मांडी निघालेली आहे आणि ते रोजच्या स्टाईलमध्ये बसलेले आहेत. का कोणास ठाऊक हा मुलगा असा दोन पायावर सारखा बसून राहतो, मांडी घालतच नाही. पण हळूहळू त्याला मांडी घालायला मी शिक मांडी घाल म्हटलं की घालतो, म्हणजे मांडी कशी घालायची हे त्याला माहीत आहे, पण थोड्या वेळाने परत तो दोन पायावरच बसलेला असतो. यासाठी काय उपाय करावा बरं काही कळत नाही, पण चला काहीतरी मार्ग शोधून काढू. तर या ठिकाणी हे जे आपण म्हणतो ना क्रेयॉन्स, त्याच्या ते ह्या डब्यामध्ये ठेवले होते, तर त्याचे सगळे तुकडे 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 केले होते, ते मी पाहत होते. आता ते फेकून देऊन नवेच आणायला लागणार बहुतेक. आणि ह्या खेळणीमध्ये हे सॉरी ह्या अभ्यासाच्या साहित्यामध्ये सुद्धा बघा ते म्हणजे त्या पाटीला काय म्हणतात मला माहिती नाही, नाही का, मार्करसारख्या पेनाने लिहायचं असतं आणि त्याला पुसायला सुद्धा त्याचा त्याचा एक डस्टर दिलेला असतो. तर तशा पाट्या आहेत, पेजेस आहेत, परत वह्या आहेत, चित्रांची पुस्तकं आहेत, कलर्स आहेत. बापरे काय काय नाही, मी सगळं गोळा केलं होतं. आणि आमच्या सोनू दिदीचा म्हणजे स्नेहा दिदीचा अभ्यास पण घेत घे घेत होते, पण आता घेत नाही, कारण आता ती थोडीशी हट्टी झाली आहे, ऐकत नाही, काम करत नाही. पण हो काही दिवसातच तिचेसुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, कारण मी ठरवलं आहे की साईला आणि तिला दोघांनाही सोबतच परत ॲक्टिव्हिटी घ्यायला सुरुवात करायची आणि सगळे व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करणार आहे. फक्त autism चे किंवा ह्या मुलांना शिकवतानाचेच नाही, तर आमचं डेली रुटीन असेल, परत कॉमेडी शॉर्ट्स बनवले आहेत मी काही, तर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ. म्हणजे बघा चॅनलला नाव मी Sneha corner असं दिलं आहे, म्हणजे हा एक आमचा कप्पा आहे. या कप्प्यामध्ये जे काय चांगल्या गोष्टी आमच्या आयुष्यात घडतील, ज्या तुमच्याबरोबर शेअर करू शकू, त्या सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करणार आहोत. मग ते अगदी रेसिपीपासून शॉपिंगपर्यंत आणि ट्रॅव्हलिंगपासून घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींपर्यंत. आणि अजूनही तुम्ही साईबाबा बघा, पुस्तकं बघण्यात किती मग्न झालेले आहेत. म्हणजे ह्या पुस्तकांचा खरं तर साईला शिकवण्यासाठी खूप चांगला उपयोग होऊ शकतो. आणि हा अजून आहे ना, मी एज्युकेशनल कार्ड असतात ना ते छोटे छोटे, मग मुलांना शिकवण्यासाठी ते कार्ड भेटतात. हां, त्याला काय म्हणतात मी विसरले खरं त्याचं नाव, काय म्हणतात बरं, नाही आठवत आता मला. आठवलं की तुम्हाला सांगेन. तर ते कार्ड पण मागवलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला एक दिवस मी दाखवेन. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.